केंद्रीय मंत्री pratapjadhav यांचे पुतणे yogeshjadhav यांनी शरद पवारांची भेट घेतली. विधानसभेसाठी योगेश जाधवांनी मोर्चे बांधणी सुद्धा सुरू केल्याचं दिसतंय आणि शरद पवारांच्या पक्षाकडून इच्छुक असल्याने त्यांनी ही भेट घेतली आहे. काका पुतण्याचा फुटीचा आणखी एक अंक राजकारणामधून पाहायला मिळणार का असे सवाल सुद्धा आता उपस्थित होत आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, आपण पाहतो केंद्रीय मंत्री pratapjadhav यांचे पुतणे जे आहेत yogeshjadhav त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. काय कारण असू शकतात त्या भेटीमागची, नेमकी काही कळलंय का? ज्ञानेश्वर, माझा आवाज येत असेल तुमच्यापर्यंत तर आणखी एक अंक या फुटीचा पाहायला मिळेल असंही दिसतंय. काय नेमकी कारणं समोर येत आहेत भेटीमागची? काही तांत्रिक अडचणींमुळे ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत, त्यांना आपण पुन्हा संपर्क करायचा प्रयत्न करू. मात्र पुण्यामधून आपण ही बातमी पाहतोय, yogeshjadhav हे शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना बरंच उधाण सुद्धा आलंय.